धडगाव तालुक्यातील अनेक गावात पिण्याच्या पाण्याच्या टंचाईला सुरुवात झाली असून दरवर्षी पिण्याच्या पाण्यासाठी कुटुंबांना भटकंती करावी लागते. तालुक्यातील टंचाईग्रस्त गाव निमझरी, दिवडपाणी, खर्डे बुद्रुक येथे वेल्स ऑन व्हील्सच्या संस्थेकडून पाणी वाहण्यासाठी मदतगार ठरणाऱ्या ड्रमचे वाटप करण्यात आले आहे. घरातील शाळकरी मुलींना घरातील लहान मोठी कामे करावी लागतात, त्यामुळे मुलींचा बराचसा वेळ जातो. पाणी वाहण्यासाठी देखील मुलींनाच पुढाकार घ्यावा लागतो, त्यामुळे मुलींना अभ्यासाला वेळ मिळत नाही किंवा काही मुली शाळेत जाऊ शकत नाही. ही अडचण ओळखून वेल्स ऑन व्हील्स या ग्रुपच्या माध्यमातून निमझरी, दिवडपाणी, खर्डी बुद्रुक या गावांना पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. यामुळे घरातील इतर व्यक्ती पाणी आणण्यासाठी जातील. गावातील मुलींना पाणी आणण्यासाठी जो जास्त वेळ जात होता तो वेळ वाचेल. परिणामी मुलींना पाणी वाहण्याच्या कामापासून सुटका मिळेल, मुली शिक्षणाच्या प्रवाहात येतील, अशी प्रतिक्रिया संस्थेचे अध्यक्ष शहाज मेनन यांनी दिली आहे. प्रसंगी संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले, विजय देवरे, स्वप्नील पाटील, संकेत बिडगर, रोशन भांगरे, सामाजिक कार्यकर्ता प्रितेश पावरा, त्यांचे सहकारी दीपक पावरा तसेच गावातील महिला नागरिक उपस्थित होते.